ठरवलंच जर मनापासून तर कुठेही शिकता येतं. किचनमधील प्रत्येक भांडं काहीतरी शिकवून जातं. वेळेचं नियोजन कसं करावं हे कुकर शिकवत असतो. एकाच वेळी डाळ भात शिजवतो आणि बटाटाही उकडून देतो. भांडे ठेवायची मांडणी सुव्यवस्थापन दाखवून देते. तिच्या असल्यामुळेच पटकन हवी ती वस्तू हाती येते. चमचा, ढवणा, चिमटा सावधगिरी शिकवत असतात. स्वतः उष्णता सोसताना ते आपला हात मात्र वाचवतात. खरंच मैत्रिणींनो, आपल्या किचनमध्ये आपण कितीतरी गोष्टी शिकत असतो, दररोज काहीतरी नवीन करत असतो. सो हाय, नमस्कार सर्वांना, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. आणि आज मी माझी किचन क्लीन करत आहे आणि किचन क्लीन करताना मी स्टेप बाय स्टेप करते. सर्व पसारा एक सोबत न काढता एक एक पार्ट किचनचा मी व्यवस्थित क्लीन करत असते. त्यामुळे काय होतं, कामाचं आपल्याला प्रेशर येत नाही किंवा खूप सारा पसारा पाहून मग आपल्याला काय करू काय नको असं होतं. तर ते टाळण्यासाठी मी स्टेप बाय स्टेप व्यवस्थित क्लिनिंग करते, म्हणजे पसाराही होत नाही आणि घरही लगेच क्लीन होतं. तर बघा, सर्वात आधी आता क्लिनिंग करायची म्हटलं तर सर्वात आधी तर जाळं काढणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आपण दररोज जरी जाळं काढलं ना तरी एका रात्रीतून सुद्धा हे कोळ्याचं जाळं तयार होतं. खरंच मला तर नवल वाटतं त्यांचं, किती मेहनत घेतात बिचाऱ्या आपलं घर घाण करण्यात. सो चला आता सर्वात आधी इथे बघा, मी कोळ्याचं जाळं सर्व घरातून काढून टाकलं आणि त्यानंतर ही जी रॅक आहे ही आधी रिकामी केली. सर्व भांडे मी ते घासून काढले आणि दुसरीकडे ठेवले, म्हणजे कसं माझं अदर क्लिनिंगचं काम होईपर्यंत ते भांडे सुकून जातील. कारण आता फारसं ऊन नसल्यामुळे भांडे सुकायला खरंच खूप प्रॉब्लेम होऊ शकतो. तर त्यानंतर बघा, जे काम मला कठीण वाटतं ना ते कामं मी आधी करून घेते, म्हणजे नंतर त्या कामाचा कंटाळा येत नाही. तर हा एक्झॉस्ट फॅन आहे आणि इतका चिकट होतो ना हा, कितीदाही तरी पुसला ना तरी तो तसाच होतो. तर तो आधी मी काय केलं, जे आपली ताराची घासणी असते ना त्यावर विम लिक्विड घेतलं भरपूर, त्याने घासला तो आणि नंतर कपड्याने पुसत आहे. पण असे इलेक्ट्रिकच्या ज्या वस्तू आहेत ना त्या स्वच्छ करताना आपण सावधगिरी बाळगली पाहिजे. माझ्या पायात स्लीपरसुद्धा आहे आणि जेव्हा मी एक्झॉस्ट फॅन क्लीन केला ना तेव्हा मी प्लास्टिकच्या टेबलवर उभी होती आणि आत्तासुद्धा मी प्लास्टिकच्या खुर्चीवरच उभी आहे. म्हणजे त्यामुळे काय होतं, आपल्याला शॉक वगैरे लागायची भीती नसते. बेडरूममधला हॉलमधला जो पंखा आहे ना तो खरंच क्लीन करायला खूप इझी जातो. सिम्पल पिलोनेसुद्धा, पिलो कवरनेसुद्धा मी तो क्लीन करते. पण किचनमधला जो फॅन आहे ना खरंच म्हणजे खूप जास्त चिकट झालेला असतो, त्यामुळे त्यालाही व्यवस्थितच क्लीन करावं लागतं. आणि इथे बघा, हाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडीशी पाती मी खाली वाकवत आहे. पण तुम्ही अशी चुकी करू नका, माहीत आहे का, पाती जर वाकल्या ना तर फॅनची स्पीड कमी होते असं म्हणतात बहुतेक, पण आता मला पर्याय नाही, त्यामुळे थोड्याशा मी वाकवत आहे इथे.
आणि क्लिनिंग ना मी नेहमी वरून खाली करत आणत असते, म्हणजे कसं नंतर वरचं जर केलं तर खाली जर क्लिनिंग केलेली असली तर पुन्हा घाण व्हायची भीती. त्यामुळे आता दोन्ही पंखे क्लीन झाल्यानंतर बघा मी विंडो क्लीन करायला सुरुवात केलेली आहे. आधी बाहेरची ग्रिल वगैरे पुसली आणि त्यानंतर विंडोजच्या प्लॅटफॉर्म खूप घाण होतात खरंच, तर त्या इथे मी क्लीन करत आहे. आणि विंडो पण क्लीन करायला वेळच लागतो, कारण तिथे पण लगेच विंडोच्या समोरच माझी गॅसची शेगडी असल्यामुळे ना सर्व तेलकट वगैरे उडतं. दररोज मी क्लीन करते तरीसुद्धा काही ना काही प्रमाणात चिकटपणा राहतो आणि त्यावर धूळ माती बसून ते चांगलंच म्हणजे घट्ट होऊन जातं. तर ही खिडकी खरंच क्लीन करायला मला बराच वेळ लागला, पण झाली एकदाची. आणि त्यानंतर नंबर येतो काचांचा. तर इथे माझं हे जे लिक्विड आहे ते तयारच असतं, त्याने मी इथे काचं क्लीन करत आहे. आणि त्यानंतर ही इथे मी एक फ्रेम लावलेली आहे वरच्या साईडला, तर ती पण क्लीन करून घेत आहे. पेपरने खूप इझिली क्लीन होतात अशा काचेच्या वस्तू, आणि कापडाने जर केल्या ना तर त्यावर त्याचे व्रण उमटतात, त्यापेक्षा जर आपण कागदाने केल्या ना तर छान क्लीन होतात. त्यानंतर इथला जो जितकं काही डेकोरेटिव्ह आयटम्स मी ठेवलेले आहेत ते सर्व मी आता इथनं काढलेत आणि ह्या ज्या लाकडाच्या प्लेट्स इथे मी लावलेल्या आहेत त्या पण क्लीन करून घेत आहे. आणि त्यानंतर बघा भिंतीवरही खूप घाण साचलेली आहे, तर इथे मी ऑइल पेंट दिलेला आहे, त्यामुळे ना मी ओल्या कपड्याने सर्व भिंत वरून पुसत आणलीत. आणि आता हा खालचा जो पार्ट आहे ना तो सुद्धा पुसून घेतला. इथे खालच्या पार्टवर जास्तच धूळ बसते, कारण तिथे अशी धूळ थांबायला जागा आहे, त्यामुळे तिथे धूळ जास्त दिसते, वरच्या भिंतींवर तेवढी दिसत नाही. आणि ऑइल पेंट दिल्यामुळे ना मला खरंच खूप फायदा झालेला आहे. ओल्या कपड्यांनी अगदी विम लिक्विड घेऊनसुद्धा मी अगदी इझिली पुसू शकते आणि प्रत्येक वेळेस पुसल्यानंतर माझी भिंत अगदी नव्यासारखी दिसते, कितीही तेलाचे डाग असले तरी पण. आणि त्यानंतर जी ही गॅसच्या ओट्यावरची टाईल्स आहेत ना, आमच्याकडे टाईल्स नाही आहेत, जो गॅसच्या ओट्याचा दगड आहे ना तोच वरच्या साईडला पण लावलेला आहे, तर तो सुद्धा मी इथे घासून घेत आहे छान, कारण थोडंसं हार्ड वॉटर आहे आमच्याकडचं आणि त्याचे व्हाईट डाग खूप जास्त उमटतात. तर बघा माझे सर्व टाईल्स व्यवस्थित क्लीन झाल्यात. आणि त्यानंतर नंबर लागतो तो शेगडीचा. आता शेगडी आपण रोजच क्लीन करतो, पण या बटनांमध्ये ना कितीही स्वच्छता केली तरी घाण साचत जाते. तर मी अशा प्रकारे थोडंसं अनुकुचेदार काहीतरी घेते आणि त्याने त्या आतली घाण काढते आणि कपड्याने स्वच्छ करते. आता गॅसचा ओटा तर पूर्ण क्लीन झाला, त्याच्यावरचा पार्ट आणि गॅसचा ओटा सर्व क्लीन झाला. आणि आता ही भांड्यांची मांडणी बघा, मी ना इथे व्यवस्थित ताराने ही पॅक केलेली आहे, त्यामुळे मी प्रत्येक वेळेस हिला खाली काढत नाही. तर तिथल्या तिथेच बघा ताराच्या घासणीने मी ती अगदी थोडंसं विम जेल घेऊन व्यवस्थित घासून घेते आणि एका छान ओल्या कपड्याने आणि कोरड्या कपड्याने पुसून घेते.
छान होते, अशी पण स्वच्छ होते. आता पाण्याखाली धुतली की खूप जास्त स्वच्छ होते, तेवढी इथे नाही होत, पण कसं मी पंधरा दिवसातून करत राहते ना, त्यामुळे माझी जी भांड्यांची मांडणी आहे ना ती स्वच्छच राहते. आणि त्यानंतर इथे मी आपले जे न्यूजपेपर असतात ना तेच आथरत आहे. याऐवजी अनेक लायनर आहेत मार्केटमध्ये किंवा तुम्ही गिफ्ट रॅपिंग पेपर जो असतो तोही वापरू शकता, पण इथे मी पेपरच वापरत आहे. आणि त्यानंतर बघा भांडे मी घासून ठेवलेच होते तर ते सुकलेत आणि ते सुद्धा लावून घेतले. म्हणजे माझा हा जो इकडचा पार्ट आहे ना बऱ्यापैकी क्लीन झालेला आहे. आता गॅसच्या ओट्याखाली जे माझे भांडे आहेत ना ते मी घासायला घेत आहे. तर त्यासाठी बघा जे ऑइल कॅन्स असतात किंवा कुकरची भांडी असतात, काही कढया असतात जे खूप चिकट झालेले असतात आणि लवकर निघत नाही, त्यासाठी मी काय करते, मस्त असं उकळतं पाणी घेते आणि त्यामध्ये एक चम्मच डिटर्जंट घालते. आणि जी भांडे जास्तच घाण झालेली आहेत म्हणजे ती घासायला खूप जास्त मेहनत लागते, अशीच भांडी फक्त यामध्ये एक तास भिजायला ठेवते. तर बघा ही कढई मागच्या साईडनं थोडीशी जास्त ऑइली झालेली होती. त्यानंतर कुकरचं जे लीड असतं ना त्यामध्ये ती शिट्टी वगैरे तिथे भरपूर घाण साचलेली असते, तर मी फक्त त्या लीडची जी रिंग असते ती काढून घेतली आणि सर्व ते भिजत घातलेलं आहे गरम पाण्यामध्ये. आणि त्यानंतर ज्या वस्तू फक्त पुसून घेता येतील त्या वस्तू मी पुसून स्वच्छ करत आहे. आणि त्यानंतर मी काय करते, जे आपले ऑइलच्या कॅन्स असतात, तुपाचं भांडं किंवा तेलाचे छोटे जे भांडे असतात ना, तर ते एका ट्रेमध्ये ठेवते आणि त्या ट्रेखाली एक पेपर ठेवतेच, कारण त्यामुळे काय होतं तो ट्रे नेहमी नेहमी खराब होत नाही आणि आपल्याला वॉश करत राहावा लागत नाही. नंतर इथे माझा मसाले बॉक्स आहे, हा दोन दिवसापूर्वीच क्लीन केला होता, त्यामुळे आता मी याला फक्त पुसून घेत आहे. आणि काउंटर टॉप क्लीन झाल्यानंतर आता त्याच्या खालचं ज्या शेल्फ आहेत ना त्या इथे मी क्लीन करत आहे. तर ती त्याही व्यवस्थित झाडून पुसून घेतल्या आधी मी, आणि त्यानंतर त्यामध्ये सुद्धा इथे मी पेपरच टाकणार आहे. पेपर कसा आपण यूज झाला ना की लगेच गोळामोळा करून फेकून देऊ शकतो, म्हणजे आपले पैसेही वेस्ट होत नाहीत. आणि जर आपण लायनर वगैरे यूज केले ना तर मग ते फेकायचं मन होत नाही, प्रत्येक वेळेस ते सुद्धा आपल्याला स्वच्छ करावं लागते, म्हणजे एक कामच वाढतं ना. त्यापेक्षा पेपर मला जरा बरे वाटतात. हां, दिसायला तितकेसे छान नाही दिसत पण तरी युजफुल आहेत. तर बघा इथलेही सर्व भांडे मी लावून घेतलेत. आणि त्यानंतर ही जी मेन मांडणी आहे ना माझ्याकडची, जी मेन रॅक आहे त्यामध्ये भरपूर सारे माझे स्टोरेज जे डबे असतात ते आहेत आणि त्यामध्ये सर्व धान्य वगैरे असतं. तर ते बघा सर्व धान्य मी अशा प्रकारे पॉलिथिन्समध्ये जितकं काढता येईल तितकं काढत आहे. काही मी प्लेट्समध्ये, काही मोठ्या टोपल्यांमध्ये काढलं आणि सर्व भांडे रिकामे केले, म्हणजे कसं एकसोबत घासून होतात. आणि त्यानंतर मी हे सर्व डबे घासून घेतलेत.
आणि हे डबे घासताना मी काय करते, जे विम लिक्विड घेते ना त्यामध्ये थोडंसं व्हिनेगर ॲड करते. त्यामुळे काय होतं, जो चिवटपणा असतो ना तो इझिली निघायला मदत होते. आणि गॅलरीमध्ये मी एक बास टाकली आणि त्यावर हे सर्व डबे नेऊन नेऊन मी वाळायला ठेवलेत. ऊन तर फार नाही आहे पण हवा भरपूर आहे, तर त्याने नक्की सुकतील. आणि बघा इथे जे मी भांडे गरम पाण्यात टाकले होते ना त्याला आता एक दीड तास झाला आणि बघा चिकटपणा असा हातानेच निघत आहे. तर ती भांडी आता मी इथे घासून घेणार आहे. आणि हे मी गरम पाण्यात यासाठी टाकलं की त्याचा चिकटपणा आहे ना तो पूर्णतः निघून जातो. आणि बघा अशा प्रकारे माझे सर्व जे डबे आहेत ना ते मी इथे सुकायला ठेवलेले आहेत. आणि तोपर्यंत आता मी काय करणार आहे, त्या डब्यांची जी रॅक आहे ना ती छान व्यवस्थित क्लीन करणार आहे. यावरही बरीच धूळ साचलेली असते. आता ब्लॅक असल्यामुळे ती तितकीशी दिसत नाही, पण तरी भरपूर धूळ असते. तर त्यासाठी मी आधी छान ओल्या कपड्याने पुसलं, नंतर कोरड्या कपड्याने पुसलं आणि त्यानंतर मी जे पेपर आहे तेच इथे अथरून घेत आहे. आणि बघा दोन ते तीन तासानंतर माझे हे सर्व डबे अगदी कोरडे झालेले आहेत. तरीसुद्धा मी कपड्याने ते व्यवस्थित एकदा पुन्हा पुसून घेतले, कारण थोडाफार पावसाचं वातावरण आहे. सध्या माझं क्लिनिंग करायचा विचार नव्हता, पण श्रावण महिना येणार आहे, नंतर वेळ मिळणार नाही, त्यामुळे म्हटलं इतका पवित्र महिना आहे त्याआधी आपलं क्लिनिंग घर स्वच्छ असावं देवांच्या स्वागतासाठी. तर इथे बघा ह्या ज्या टाक्या आहेत ना यामध्ये जे काही माझ्या घरात एक्स्ट्राची भांडी आहेत ना ती मला महिन्यातून कधीतरी लागतात. तर ती भांडी वर ठेवली ना विनाकारण पसारा तर दिसतोच, सोबत मग ती घाण होतात आणि क्लीन करावी लागतात. त्यामुळे काय करते मी, माझ्याकडे दोन अशी एक टाकी आणि एक डब्बा असा आहे, त्यामध्ये सर्व जी एक्स्ट्राची भांडी आहेत ना तीच असतात जी मला महिन्यातून पंधरा दिवसातून लागतात अशी. आणि त्यानंतर सर्व जे काही अन्नधान्य होतं ते सर्व पुन्हा डब्यामध्ये इथे मी फिलअप करत आहे. आणि बघा माझी ही रॅक आणि रॅकेतले सर्व डबे अगदी घासून पुसून स्वच्छ झालेले आहेत. आणि ही प्रोसिजर खरं म्हणजे खूप जास्त टाईम टेकिंग असते. माझा पूर्ण दिवस गेला हे सर्व क्लीन आणि ऑर्गनाईज करता करता. आणि बघा आत्ता सर्वात शेवटचा पार्ट येतो तो डेकोरेशनचा. तर ही काउंटर टॉपच्या वरची जी भिंत आहे ना त्यावर मी काही डेकोरेटिव्ह आयटम्स ठेवलेले आहेत. तर ते बघा सर्व मी ऑइल पेंट यूज केलेला असल्यामुळे मी अशी डायरेक्टली नळाखाली ते वॉश करू शकते. अगदी इझिली वॉश होतं आणि कलर कुठेही हलतसुद्धा नाही किंवा थोडाही फेडआउट पण होत नाही. तर सर्व ते डेकोरेटिव्ह आयटम्ससोबत माझं स्पून होल्डर वगैरे सर्व मी क्लीन केलं. त्यानंतर झाडू मारला, पोछा लावला. आणि आता बघा फिल्टरकडे माझं लक्षच नव्हतं, तर फिल्टरसुद्धा इथे मी आता क्लीन करून घेत आहे. आणि फिल्टरच्या वर धूळ साचू नये त्यासाठी मी एक कापड ठेवते त्यावर, तर तोसुद्धा मी क्लीन करून घेतलेला होता, तर तोसुद्धा आता सुकलेला आहे. तर इथे मी तोसुद्धा टाकून घेते. आणि त्यानंतर बघा इथे ज्या व्हाईट कलरच्या मी शेल्फ लावलेल्या आहेत ना, त्यावर खूप जास्त धूळ साचते आणि ते गॅसच्या अतिशय जवळ असल्यामुळे काय होतं, तो धूळनं चिटकून बसतो. कारण आज मला क्लिनिंग करताना खरंच खूप वेळ लागला ह्या शेल्फ क्लीन करायला. त्यासाठी आता मी काय केलं, माझ्याकडे हे छान एक जाड अशी पॉलिथिनची शीट होती, ती मी बरोबर त्याच्या मापाची कट केली आणि ती आता वर अथरली. त्यामुळे काय होईल, धुरीनं ती घाण होईल, माझ्या शेल्फ जशाच्या तशा राहतील. आणि त्यानंतर जे सर्व डेकोरेटिव्ह आयटम्स मी वॉश केले होते ना, ते पुन्हा एकदा पुसून व्यवस्थित जागेवर ठेवून देत आहे. किचन क्लीन करणं खरंच इतर घर क्लीन करण्यापेक्षा ना खूप जास्त हार्ड आहे. प्रत्येक वस्तू न वस्तू क्लीन करावी लागते आणि किचनमधल्या वस्तू ह्या ऑइली झालेल्या असतात, त्यावर पिठाचे किंवा इतर डाग पडले, हळदीचे डाग पडलेले असतात, तर ते क्लीन करायला खरंच खूप किचकट असतात. पण आपण जर व्यवस्थित वेळेचं नियोजन करून स्टेप बाय स्टेप एक एक पार्ट क्लीन करत गेलं ना, तर संपूर्ण किचन व्यवस्थित क्लीन होते
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पसाराही होत नाही.
आणि बघा किचन क्लीन करण्यात मला या कपड्यांनी खूप जास्त मदत केली आहे. तर सर्वात शेवटी आता मी ते कपडे गरम पाण्यामध्ये थोडंसं डिचर डिटर्जंट आणि व्हिनेगर घालून ठेवलेलं आहे आणि ते मी आता उद्या क्लीन करेल. आणि बघा माझी किचन दाखवते मी तुम्हाला आता. सो फ्रेंड बघा अशा प्रकारे थोडंसं प्लॅनिंग करून एका दिवसात संपूर्ण किचन मी डीप क्लीन केलेलं आहे.
थोडंसं प्लॅनिंग करून स्टेप बाय स्टेप म्हणजे एका वेळेस एकाच पार्ट किचनचा व्यवस्थित डीप क्लीन करते, त्यामुळे खूप सारा पसारा न होता माझं म्हणजे प्रेशर न वाढता अगदी शांततेत माझी संपूर्ण किचन मस्त अशी डीप क्लीन होते.
सो फ्रेंड चला आता व्हिडिओ इथेच संपतो. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 लाईक नक्की करा आणि शेअर करा, कमेंट करा. आणि नवीन असाल, जुने असाल, आत्तापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटू अशाच एका छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.